Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील बापूमिया सिराजुद्दीन पटेल कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये एक जुलै रोजी स्वर्गीय बी एस पटेल गुरुजी उपाख्य भाऊसाहेब यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय सेवा योजना पथकाच्या वतीने महाविद्यालय परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना घरी व शेताच्या बांधावर वृक्षारोपण करण्यासाठी विविध प्रजातींच्या झाडांचे वाटप करण्यात आले. महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना पथकाने याप्रसंगी वड, पिंपळ, उंबर, कांचन, कडुनिंब अशा अनेक भारतीय दोनशे पन्नास वृक्षांची लागवड व वाटप केले. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट सलीम पटेल हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बी एस पटेल गुरुजी, मातोश्री हज्जन जैतुनबी, बापूमिया पटेल व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते बालगजानन अवचार, मुरलीधर पाटील यांच्यासह संस्थेचे सहसचिव रब्बानी देशमुख, सिराजुद्दीन पटेल, नवाज देशमुख, निलेश भोपळे, रमेश तुरुक, महादेव भोपळे, लक्ष्मण रजाने बावस्कर व इतर प्रतिष्ठित नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक व विद्यार्थी विद्यार्थिनींनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.